shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो, पण bhogi या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालणार आहे, पण फक्त तुम्हाला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तीही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आपली आर्थिक भरभराट ही होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसांसाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो असे म्हणतात. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र असे म्हणतात. या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि पूजेविधीत त्याचा वापर हा केला जातो. प्रत्येक धार्मिक कार्यात नारळाचा उपयोग हा केला जातो. नारळ सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक देवाला नारळ प्रिय आहे, म्हणून देवतांना नारळ अर्पण केल्यानंतर प्रसाद म्हणून त्याचे वाटप हे केले जाते. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणावर अर्पण करत आहोत. प्रत्येक शुभ कार्यात नारळ वाढविला म्हणजेच फोडला जातो असे म्हणतात. जर नारळ फोडल्यामुळे शुभ कार्यात कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही, शुभ कार्य व्यवस्थित पार पडतं. आणि म्हणूनच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून या नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळ जो आपण घेणार आहे त्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. तसेच पहिला पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही, आपल्याला नवीन नारळच ह्या उपायाकरता घ्यायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लागून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि ते आपल्याला देवघरामध्ये अंथरायचं आहे आणि त्यावर हा नारळ जो आहे आपल्याला तो ठेवायचा आहे. नारळ ठेवताना नारळाची जी शेंडी आहे ती देवाच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला नारळाला ठेवायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि ते प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि आपल्याला त्या नारळावर एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषा ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, तसेच स्वास्तिक हे श्रीहरिविष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. तर असं हे स्वास्तिक जे आपल्याला त्या नारळावर काढून घ्यायचं. त्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख, विघ्न, संकट, दोष, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ह्या नारळाला आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे आणि हा नारळ जो आहे तो संपूर्ण दिवसभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे आपल्याला रात्री झोपायच्या वेळेस तिकडनं देवघरामधनं उचलायचं आणि आपल्या डोक्याजवळ म्हणजे आपल्या उशाजवळ आपल्याला ठेवायचं. संपूर्ण रात्रभर हा नारळ जो आहे तो आपल्या उशाजवळच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. दुसऱ्या दिवशी आहे मकर संक्रांती, त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्याला हा नारळ तिकडनं उचलायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल म्हणजे नदी असेल, समुद्र असेल तर त्यामध्ये नेऊन आपल्याला प्रवाहित करायचं आहे. नारळ प्रवाहित करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे की कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हा उपाय जो आहे तो करत आहात. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं मोठ्यात मोठं कर्ज हे फिटलं जातं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.